ओम नमः शिवाय. मित्रांनो, जेव्हा वडिलांनी आपल्या रूममध्ये ए सी बसवला तेव्हा मुलांनी त्यांना घराबाहेर काढलं, पण दुसऱ्या दिवशी मुलांनी पाहिलं तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तर बघूया कथेमध्ये की काय घडलं नेमकं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर कहाणीला सुरुवात करूया. साकेतरावांनी निवृत्तीनंतर आपल्या खोलीत ए सी बसवला होता, जेणेकरून वृद्ध पती पत्नीला उन्हाळ्याच्या कडाक्यापासून संरक्षण मिळेल. कारण त्यांच्या मुलांनी आपल्या खोल्यांमध्ये आधीच ए सी बसवले होते आणि विजेचे बिल मात्र साकेतरावांच्या पैशातून भरले जात होते. एक महिन्यानंतर जेव्हा वीस हजार रुपयांचे बिल आले तेव्हा मुलांना प्रचंड राग आला. त्यांनी साकेतरावांचा ए सी काढून विकून टाकला आणि त्यांना शिव्याशाप देत छतावर झोपायला भाग पाडले. रात्रीच्या असह्य उष्णतेमुळे साकेतराव आणि त्यांच्या पत्नींची तब्येत खालावली. त्यामुळे रात्रीच त्यांनी घर सोडण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कामावर जाण्यासाठी बाहेर निघाले तेव्हा त्या मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण दुपारी उन्हाच्या कडाक्यात जेव्हा साकेतराव घरी परतले तेव्हा ते पूर्णपणे घामाने निथळले होते. घरात शिरताच त्यांनी आपल्या पत्नीला हाक मारली, अनिकेतच्या आई, थंड पाणी दे गं, अगदीच जीव घुसमटतोय, लिंबू पाणी करशील का? हृदय ठोकरतंय, जणू डुबत चाललोय. हे ऐकताच त्यांच्या पत्नीने त्वरित स्वयंपाकघरात जाऊन लिंबू पाणी तयार केले आणि त्यांना दिले. पाणी प्यायल्यावर साकेतरावांना थोडा दिलासा मिळाला. मात्र उन्हाच्या प्रचंड झळांमुळे आणि घामाने भिजल्यामुळे त्यांचा रक्तदाब खूप कमी झाला होता. ते म्हणाले, आता ही गरमी सोसवत नाही, पण काय करणार, महागाई एवढी वाढली आहे की महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे संपतात. त्यावर त्यांची पत्नी म्हणाली, अनिकेत आणि अभिषेकच्या खोलीत ए सी आहेच, आपण एखादा सेकंड हँड ए सी का घेऊ नये? आजकाल हप्त्यावरही ए सी मिळतात आणि काही ए सी तर म्हणे कमी वीज वापरतात. साकेतरावांनी आपल्या खांद्यावरच्या पंचाने घाम पुसला आणि रिकाम्या ग्लास बाजूच्या चौकीवर ठेवत म्हणाले, गोष्ट तर खरी आहे तुझी. मी एक भिसी टाकली आहे जी ह्या महिन्यात फोडली जाणार आहे. पाचशे रुपयांची आहे, त्यातून ए सी सहज घेता येईल आणि मग आपल्या खोलीचा वीज बिल भरता येईल. बाकी बिल तर माझ्याच पेन्शनमधून भरतोय. हे ऐकून त्यांची पत्नी थोडा सुटकेचा श्वास घेत होती. घर मोठं होतं, दोन्ही मुलांच्या खोलीही मोठ्या होत्या. प्रत्येकाची फक्त एकुलती एक मुलगी होती, पण दोघांनीही दोन दोन टन क्षमतेची ए सी लावली होती. लग्न झाल्यापासूनच दोन्ही सुना सासू सासऱ्यांपासून फारशा बोलत नव्हत्या.
आणि त्यांची जबाबदारीही घेत नव्हत्या. प्रत्येकजणी फक्त आपल्या नवऱ्यासाठी स्वयंपाक करत होत्या. जेव्हा साकेतरावांच्या पत्नीने पाहिले की सुना त्यांच्या कुठल्याही गोष्टीत रस घेत नाहीत, तेव्हा त्यांनी कोणताही वाद न घालता स्पष्ट सांगितलं, बाळा, तुम्ही आमची चिंता करू नका, फक्त तुमच्या नवऱ्याचा स्वयंपाक करायला विसरू नका. त्यामुळे घरात भांडणं नव्हती आणि वातावरणही बरं होतं. साकेतरावांच्या पत्नीने कधीच सासू म्हणून आपली भूमिका गाजवली नाही. म्हणूनच त्यांनी आपली साकेतजींनी स्वतःच्या स्वयंपाकाची जबाबदारी घेतली. मात्र घराचा संपूर्ण खर्च एकत्रच केला जात होता. वीज बिल साकेतरावांच्या पेन्शनमधून भरले जात असे, तर उरलेले खर्च दोन्ही मुलं उचलत होते. राशन एकत्रच आणले जायचे आणि ज्याला हवं तो आपला स्वयंपाक करून घ्यायचा. साकेतरावांना मात्र त्यांच्या मुलांविषयी खंत वाटत होती. त्यांनी आपल्या मुलांच्या संगोपनासाठी मोठा त्याग केला होता, पण लग्नानंतर त्यांच्या मुलांनी पत्नीच्याच बाजूने उभे राहणे पसंत केले. दुसऱ्याच दिवशी साकेतरावांच्या पत्नीच्या बहिणीचे निधन झाले. साकेतरावांची तब्येत आधीच ठीक नव्हती, त्यामुळे ते प्रवास करू इच्छित नव्हते. पण त्यांच्या पत्नीचा विलाप थांबला नव्हता. त्यांनी तिला गावी पाठवले, कारण त्यांना माहीत होते की ती किमान दहा पंधरा दिवसापर्यंत परत येऊ शकणार नाही. त्यामुळे आता ह्या काळात साकेतरावांच्या खाण्यापिण्याची जबाबदारी दोन्ही सुनांवर आली होती आणि यामुळे दोन्हींच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. साकेतरावांना मधुमेह होता, त्यामुळे त्यांना सकाळी नऊ वाजता नाश्ता लागायचा. पण दोन्ही सुना दहा अकरा वाजेपर्यंत आपल्या वातानुकूलित खोल्यांतून बाहेर पडायच्या नाहीत. साकेतरावांनी दोन्ही मुलांना आधीच सांगितले होते, तुमची आई परत येईपर्यंत तुमच्या बायकांना सांगून ठेवा की सकाळी नऊ वाजता मला नाश्ता हवा, त्या उठून नाश्ता करून देतील. दोन्ही मुलं समोरून काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेले, पण त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती. त्यांना माहीत होतं की त्यांच्या बायका सासऱ्यांची सेवा करणाऱ्या नव्हत्या. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी नऊ वाजता दोनही सुना स्वयंपाकघरात हजर होत्या. मात्र त्या इतक्या जोरात भांडी आपटत होत्या की त्यांचा राग स्पष्ट दिसत होता. साकेतराव खोलीबाहेर आले तेव्हा त्यांनी सुनांची बडबड ऐकली. मोठी सून लहान सुनेला म्हणत होती, ती म्हातारी मुद्दाम गावी गेली आणि हे ओझं आमच्या डोक्यावर टाकून गेली. यावर लहान सून म्हणाली, किती नखरे आहेत ह्या म्हाताऱ्याचे. नाश्ता नऊ वाजता, जेवण एक वाजता, संध्याकाळी चारला चहा. अरे देवा, हे दिवस कसे जातील. मोठी सून म्हणाली, रात्रभर मुलं झोपू देत नाहीत. दोन वाजता झोप येते आणि सकाळी लवकर उठून महाराजांसाठी नाश्ता बनवायला लागतो. हे ऐकून साकेतजींच्या मनाला खूप वेदना झाल्या.
त्यांच्या पत्नीने कधीही त्यांना उपाशी ठेवलं नव्हतं. त्यांना नऊ वाजता गरमागरम साबुदाणा किंवा दलिया मिळायचं, ज्यामध्ये साखर नसायची. त्यांचा चहा देखील बिनसाखरेचा असायचा. पण आज मात्र सुनांनी केवळ बिस्किटे आणि एक कप चहा टेबलावर ठेवला होता. चहामध्ये खूप पाणी होतं आणि चहापत्ती इतकी जास्त होती की चहा फारच कडवट झाला होता. साकेतरावांना अशा चहाची सवय नव्हती. त्यांनी पहिला घोट घेतला आणि लगेचच कप बाजूला ठेवला. दोन्ही सुना त्यांच्या खोल्यात परत गेल्या. उन्हाचा कडाका आज फारच जास्त होता. घरातही हवा काहीशी बंद वाटत होती. घाम काही थांबायचं नाव घेत नव्हता. ते नुकतेच आंघोळ करून आले होते, पण तरीही पूर्णपणे घामाने भिजले होते. त्यात ह्या कडवट चहाने त्यांच्या तोंडाची चव अजूनच वाईट केली होती. त्यांनी डोळ्यात दाटणारे अश्रू पुसले आणि स्वयंपाकघरात गेले. तिथे गेल्यावर त्यांनी पाहिले की स्वयंपाकघर पूर्णपणे अस्ताव्यस्त पडले होते. त्यांची पत्नी खूप स्वच्छता राखणारी होती. ती रात्री झोपण्याच्या आधी भांडी कुणाचीही असली तरी संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ करूनच झोपत असे. पण सुनांचं वेगळंच होतं. त्यांना हवं तेव्हा काम करायचं, नाहीतर करायचं नाही. कधी कधी तर त्या दोघी स्वयंपाकच करायच्या नाही. मग दोन्ही मुलं आईच्या खोलीत येऊन म्हणायची, आई तू बाबांसाठी जे काही केलं आहेस ते आम्हालाही दे, कारण आज रितिकाची तब्येत ठीक नाही. दुसरा मुलगा लगेच म्हणायचा, पूर्वाही आजारी आहे. साकेतरावांची पत्नी चुपचाप मुलांनाही वाढून द्यायची. ती नेहमी गरम ताजं अन्नच बनवायची, कारण साकेतरावांना नेहमी ताजं अन्न आणि गरम फुलके द्यायची. तिला सवयच होती. संपूर्ण आयुष्यभर तिने साकेतरावांची काळजी घेतली होती. पण आज त्या घरात त्यांच्या स्वतःच्या सुनांच्या वागण्याने त्यांना एकटेपणाची जाणीव होत होती. कधी कधी रात्री जर पोळी उरलीच तरी साकेतरावांची पत्नी सकाळी उठून ती स्वतः नाश्त्यात खायची, पण कधीही साकेतरावांना कालची पोळी खायला दिली नव्हती. पत्नी आणि सून म्हणून ज्या जबाबदाऱ्या असतात त्या साकेतरावांच्या पत्नीने पूर्ण केल्या होत्या. पण त्यांच्या सुनांना त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं. त्या उद्धट आणि आळशी होत्या. साकेतरावांनी स्वयंपाकघराची वाईट अवस्था पाहिली. रात्रीचे घाणेरडे भांडे शेल्फवर तसेच पडले होते. स्वयंपाकघर मोठं आणि छान होतं, पण त्या क्षणी ते अत्यंत अस्वच्छ दिसत होतं. त्यांनी फ्रीज उघडला, तिथून ब्रेड आणि लोणी काढले. दोन स्लाइसवर लोणी लावले आणि खाल्ले. पाण्याच्या घोटाने तो कोरडा घास गिळून टाकला. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पत्नीची खूप आठवण आली, पण त्या वेदना आणि निराशा इतक्या मोठ्या होत्या की त्या विसरणं शक्य नव्हतं. दुपारच्या जेवणाला त्यांना कालचीच पोळी आणि भाजी दिली गेली. उन्हाळ्याच्या प्रचंड उष्णतेमुळे आणि वारंवार लोड शेडिंगमुळे फ्रीज नीट चालत नव्हता. त्यामुळे भाजी सडून वास सुटायला लागला होता. साकेतरावांच्या मनात विचार आला की गेली चौतीस वर्ष त्यांच्या पत्नीने त्यांना कधीही कालची पोळी दिली नाही आणि आज मात्र त्यांना सडलेल्या भाजीचा दुर्गंध सहन करावा लागत होता.
त्यांनी ताट तसंच बाजूला ठेवलं आणि मोठ्या सुनेला म्हणाले, मला फक्त एक ग्लास दूध दे. यावर मोठी सून नाराज होऊन म्हणाली, बाबा तुमचे खूप नखरे आहेत. आत्ता पोळी भाजी दिली आणि आता दूध मागताय. हे ऐकून साकेतरावांना खूप संताप आला. ते म्हणाले, तू तुझ्या बापाला असं जेवण वाढलं असतंस का? बघ, ही भाजी सडली आहे, वास किती येतोय आणि पोळी ही कालचीच आहे. साकेतरावांच्या पत्नीने त्यांना सांगून ठेवलं होतं की सुनांशी फारसं भांडू नका, पण आता त्यांचा संयम संपला होता. हे ऐकून मोठी सून अजूनच चिडली. चेहरा रागाने लाल झाला. ती तिरस्काराने म्हणाली, एक काम करा, आईला परत बोलवा. तुम्हाला फक्त तीच सांभाळू शकते. काय त्रास आहे? कधी हे नको, कधी ते नको. भाजी अगदी ठीक आहे, पण तुम्हाला वास येतोय. अहो, जणू सगळा घरखर्च तुम्हीच चालवता. हे बोलून ती निर्धास्तपणे आपल्या खोलीत निघून गेली. दरवाजाजवळ उभा असलेला साकेतरावांचा पाच वर्षाचा नातू हे सगळं पाहत होता. साकेतरावांनी डोळ्यात आलेले अश्रू हाताने पुसले. तेवढ्यात तो लहानगा पटकन स्वयंपाकघरात गेला. तिथून एक काचेचा ग्लास घेतला, फ्रीजमधून दूध काढलं आणि एक ग्लास भरून आजोबांच्या समोर ठेवत म्हणाला, आजोबा, हे दूध प्या. हे पाहून साकेतरावांच्या हृदयात प्रेमाचा पूर आला. त्यांनी नातवाला जवळ घेतलं, आपल्या मांडीवर बसवलं आणि प्रेमाने त्याच्या कपाळावर चुंबन घेतलं. ते म्हणाले, तू माझं रक्त आहेस ना, म्हणून तुला बघवलं नाही की आजोबा उपाशी राहावे. तो छोटासा मुलगाही आजोबांच्या कुशीत शिरला आणि म्हणाला, आजोबा, तुम्ही काळजी करू नका. जेव्हा मी मोठा होईन आणि माझी बायको येईल तेव्हा मी तिला सांगेन की माझ्या आईवडिलांनाही शिळे अन्न खायला देत जा म्हणून. तो लहानग्या नातवाने डोळा मारत हे बोललं. जणू काही त्याला आपल्या आजोबांना आनंदी करायचं होतं. एका क्षणातच साकेतरावांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. मुलांची वाक्य अशी असतात की माणसाला अंतर्बाह्य हलवून टाकतात. रात्री दोन्ही मुलंही परत आली. जेवण जेवण्यासाठी डायनिंग टेबलवर बसले. आज मटर पनीर बनवलं होतं, पण त्याची अवस्था विचित्र होती. ग्रेव्ही पानसट दिसत होती आणि त्यात कांद्याचे मोठे तुकडे तरंगत होते. साकेतरावांनी जेवण पाहिलं आणि ते वैतागले. ते म्हणाले, हे काय जेवण बनवलंय? तुम्ही बघताय, कांदे आणि टोमॅटो पाण्यात तरंगतायत. तुमच्या आईने कधी असं अर्धवट जेवण वाढलं होतं का? अरे, तुमच्या बायका म्हणजे स्त्री जातीसाठी कलंक आहेत. यांना साधं स्वयंपाक करणंही जमत नाही. अनिकेत म्हणाला, असं काहीही वाईट नाहीये बाबा, चालू शकतं. त्यांनी मटर पनीर आपल्या ताटात वाढलं आणि मुलासोबत जेवायला लागले. तो पुढे म्हणाला, आईला स्वयंपाक आणि घर सांभाळता येत होतं कारण ती शिकलेली नव्हती. पण आजच्या मुली हाय एज्युकेशन घेतलेल्या असतात, त्यामुळे त्यांना घर सांभाळायचा वेळ कुठे असतो.
आम्हीही तडजोड करतच आहोत ना. हे ऐकून साकेतरावांचा संताप अजून वाढला. ते म्हणाले, चांगलं शिक्षण म्हणजे सासऱ्याशी उर्मट बोलायला शिकवणं असतं का? जर शिकल्याने घरकाम आणि माणसं सांभाळण्याची समज येत नसेल तर तुमची आई अडाणी असूनही त्यांच्यापेक्षा शंभर पटीने चांगली होती. तिने कधी माझ्या आईवडिलांसमोर आवाज उचलला नाही, कधी मला असं भेसूर जेवण दिलं नाही. लग्नाआधी जर तुमच्या जेवणात थोडंसं कमी जास्त झालं तर तुम्ही आईवर ओरडायचात, आई हे काय केलं, आम्ही दिवसभर दमून येतो, निदान जेवण तरी नीट दे. पण आता हे जेवण तुम्हाला सहज चालतं. हे बोलून त्यांनी टेबलावरची खुर्ची मागे सरकवली आणि उठले. ते म्हणाले, अनिकेत, जेवण झाल्यावर बाजारातून दही घेऊन ये, मी दहीबरोबर पोळी खाईन. अनिकेत म्हणाला, ठीक आहे. अजून काही हवं असेल तर आत्ताच सांगा. साकेतराव म्हणाले, सकाळच्या नाश्त्यासाठी मला ब्रेड आणि साजूक दूध हवंय. ब्रेड तू घेऊन ये, दूध मी स्वतः पाहून घेईन. आणि आपल्या बायकोला सांग, ती आपल्या खोलीतच बसून राहू दे, मला माझ्या नाश्त्यासाठी तिची गरज नाही. असं बोलून ते संतापाने आपल्या खोलीत निघून गेले. त्यांच्या पत्नीला माहेरी जाऊन फक्त चोवीस तास झाले होते, पण त्यांची अवस्था अशी होती की शेवटी त्यांनी तिला फोन लावला. फोनवरून पत्नी हमसाहमशी रडू लागली. थोडा वेळ तिला समजावत राहिल्यानंतर त्यांनी विचारलं, तू अजून किती दिवस राहणार आहेस? ती म्हणाली, साकेतराव, माझी बहीण गेली आणि तिची मुलं खूप रडत आहेत. ते म्हणतायत, मावशी थोडे दिवस तरी आमच्यासोबत राहा. साकेतराव म्हणाले, जर तू तिथे थांबलीस तर कदाचित मी जगेन की नाही माहीत नाही. हे ऐकून त्यांची पत्नी घाबरली. ती म्हणाली, साकेतराव, देव न करो असं काहीही होऊ नये. तुम्ही असं का बोलताय? ते म्हणाले, या दोघींनी माझं आयुष्य नरक करून टाकलं आहे. सकाळी कडवट चहा समोर आणतात, कधी शिळ्या पोळ्या आणि भाजी. तुला तर माहीत आहे मला असं अन्न खायची सवय नाही. काही बोललं तर त्यांच्या तोंडाला दोन हात लांब जीभ लागते. हे सगळं मला एक दिवसही सहन होत नाही. अशा परिस्थितीतही मी तुला कधीही तिथे थांबण्यास मनाई केली नसती, पण देवासाठी शक्य तितक्या लवकर परत ये. चार दिवस साकेतरावांनी दही आणि ब्रेडवर कसेबसे काढले. अखेर त्यांच्या पत्नी परत आल्या तेव्हा त्यांना हायसं वाटलं, पण दोघंही उन्हाच्या कडाक्याने त्रस्त झाले होते. साकेतरावांच्या संपूर्ण शरीरावर घामामुळे लालसर पुरळ उठली होती. त्यांची पत्नी म्हणाली, गावात खूप उन्हाळा होता. अनुजनं त्यांच्या खोलीत एसी बसवला होता, त्यामुळे रात्री तरी झोप लागायची. पण बिचारा जास्त बिल देऊ शकत नाही, त्यामुळे दिवसा खूप उकडायचं.
साकेतरावांचे हात आणि छाती लालसर पुरळांनी भरली होती. जरा घाम आला की जळजळ व्हायची. दोघंही उन्हामुळे खूप अस्वस्थ झाले होते. त्यांचे दोन्ही मुलं आधीच सांगून चुकले होते की आमचे खर्च खूप वाढले आहेत, आम्ही अजून एक एसी बसवू शकत नाही. हे ऐकून साकेतरावांनी विचार केला, आता वेळ आली आहे. त्यांनी स्वतःच्या पैशातून एक टन क्षमतेचा एसी विकत घेतला आणि आपल्या खोलीत बसवला. हे पाहून दोन्ही मुलं सुन्न झाली. एसी चालू करताच दोघांनी सुटकेचा श्वास घेतला. रात्री मुलं त्यांच्या खोलीत आली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही सांगितलं नाही की तुम्हाला एसी घ्यायचा आहे? तुम्हाला विचारून तरी काय उपयोग? आधीच सरळ नकार दिला होता ना? मी कूलर वापरत होतो, पण ती आता निकामी झाली म्हणून एसी घेतला. आयुष्यभर संघर्ष केलाच, पण निदान आता तरी आम्हाला आराम मिळावा. तुम्हाला चांगल्या नोकऱ्या लागल्या म्हणून वाटलं होतं की आपले दिवस सुधारतील, पण आम्ही त्या बाबतीत दुर्दैवी निघालो. साकेतरावांच्या तक्रारी थांबत नव्हत्या. त्यांची पत्नी म्हणाली, असं नका हो बोलू, थोडं शांत व्हा. मुलांनो, खरं तर कूलर खराब झाले आणि तुमच्या बाबांना आणि मला खूप घामोळ्या झाल्या, म्हणून मीच त्यांना सांगितलं की एसी घ्या. उन्हाळ्याचा त्रास आता सहन होत नाही. आता तर आम्ही म्हातारे झालो आहोत, थोडा आराम तरी हवाच ना. तिने साकेतरावांच्या हाताची बाही वर केली आणि मुलांना त्यांचे जखमी हात दाखवले. परंतु हातावर मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या हे पाहून दोन्ही मुलं लाजून खोलीच्या बाहेर गेली. साकेतराव आणि त्यांची पत्नी मोठ्या काटकसरीने एसी वापरत होते, पण त्यांच्या सुना मात्र चोवीस तास एसी चालू ठेवत होत्या. त्यांना घराबाहेर पडायचं नव्हतं. अगदी एक तासभर त्या बाहेर आल्या तरी फक्त तडतडीत स्वयंपाक करून मोकळ्या व्हायच्या. साकेतरावांना त्यांच्या सुना काहीही खायला घालत होत्या, पण त्यांचे पती काहीही पण त्यांचे पती काहीही खाऊ शकत असल्याने साकेतरावांना आणि त्यांच्या पत्नीला काही आक्षेप नव्हता. मात्र एक महिना उलटल्यानंतर जेव्हा वीज बिल वीस हजार रुपये आले तेव्हा मुलांनी घरात गोंधळ घातला. अनिकेतने चिडून बिल साकेतरावांच्या तोंडावर फेकले आणि म्हणाला, बाबा, हे बघा एवढं मोठं बिल, हे कोण भरणार? साकेतरावांना हे पाहून प्रचंड राग आला. त्यांनी बिल उचलून पाहिलं. खरंच बिल वीस हजार रुपये आलं होतं. याआधी साधारण पंधरा सोळा हजार बिल यायचं, जे ते आपल्या पेन्शनमधून भरत असत. साकेतराव शांतपणे म्हणाले, असं कशाला ओरडता? घरात तीन एसी सुरू असतील तर एवढं बिल येणारच. अनिकेत वैतागून म्हणाला, हे कोण भरणार? साकेतराव म्हणाले, आधीही माझ्या पेन्शनमधून भरलं जात होतं. आता पाच हजार रुपये तुम्ही दोघांनी टाकले तर काय बिघडलं? अनिकेत वैतागून म्हणाला, माझी लॉटरी लागलेली नाहीये की मी पाच हजार रुपये टाकू. आधीच घरखर्च जबरदस्त आहे. माझ्या मुलाची फी आठ हजार रुपये आहे, मी नाही भरू शकत. त्याचा धाकटा भाऊ म्हणाला, मी तरी कुठे लाखोंचा पगार कमवतोय.
मला मुलाच्या शाळेच्या ॲडमिशनसाठी पंचवीस हजार रुपये भरायचे आहेत, तेही जमत नाहीयेत. मी बिल कसं भरू? साकेतराव वैतागून म्हणाले, गेल्या कित्येक वर्षापासून मीच तुमच्या खोल्यांचे एसीचे बिल भरत आलोय आणि स्वतः उन्हाळ्यात तडफडत होतो. आता माझी वेळ आली तर तुम्हाला त्रास होतोय. ठीक आहे, मग आता प्रत्येकाने आपापला खर्च उचलायचा. वीज बिल तुम्ही तुमचं तुमचं भरा, मी माझं भरेन. आणि राहिला घरखर्च तर माझ्या पंधरा हजार रुपयांच्या पेन्शनमधून मी आणि माझी पत्नी दोघं व्यवस्थित निभावून घेऊ. हे ऐकताच दोघं मुलं संतापली. मोठा मुलगा म्हणाला, ठीक आहे, मग आता वेगळं राहण्याची तयारी करा, इथून बाहेर पडा. साकेतरावांना संताप अनावर झाला. ते म्हणाले, मी का जाऊ माझं घर सोडून? त्यांचे दोन्ही मुलं पुढे सरसावली, जणू भांडायलाच तयार होती. त्यांची पत्नी मध्ये पडली आणि म्हणाली, तुम्हाला लाज वाटत नाही? तुम्ही तुमच्या बापाला मारायला निघाला आहात. मुलांनी ऐकले नाही. त्यापैकी एकाने तिला जोरात ढकलले. ती बिचारी जोरात जमिनीवर कोसळली. साकेतरावांचा हात त्यांनी मोठ्या ताकदीने पकडला आणि म्हणाले, हे घर फक्त तुमचं नाही, आमचंही आहे. त्यामुळे आमच्या डोक्यावर बसायचा प्रयत्न करू नका. आम्हाला एवढं मोठं बिल भरता येत नाही आणि जर कूलर खराब झाली होती तर ती आम्हाला द्यायला हवी होती. आम्ही आधीच आमच्या खर्चामुळे त्रासलोय. ही शेवटची ओळ अभिषेकने संतापाने उच्चारली होती. अनिकेत संतापून म्हणाला, सोडा त्यांचा हात. चला, हा एसी उतरवून विकून टाकू. नवीन एसी आहे, आरामात विकला जाईल. आणि ह्या दोघांना छताच्या वरच्या खोलीत टाकून द्या. हे म्हातारे तिथेच उर्वरित आयुष्य घालवतील, तेच त्यांच्यासाठी योग्य आहे. अभिषेकने इतक्या जोरात साकेतरावांचा हात धरला होता की त्यांना प्रचंड वेदना होऊ लागल्या. वृद्ध हाडं तुटतील की काय असं त्यांना वाटू लागलं. वेदनांनी ते कळवळले. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातही अश्रू तरळले. त्या आधीच जोरात पडल्या होत्या, पण कसंबसं उठून साकेतरावांसोबत उभ्या राहिल्या. दोन्ही मुलांनी त्यांचं सगळं सामान उचललं आणि त्यांना छतावरील खोलीत टाकलं. तिथं ना पंखा होता ना लाईट. जा वर झोपा, आता हा एसी काढून विकतोच आम्ही, असं म्हणत त्यांनी एसीही काढून विकला. साकेतराव आणि त्यांची पत्नी रडत राहिले. संपूर्ण आयुष्य मुलांसाठी वेचलं, त्याग केला आणि आता हा वेळ बघावा लागतोय. ज्या सुखाच्या दिवसांची त्यांनी वाट पाहिली होती ते दिवस तर दूरच होते. मुलांनी इतकी अपमानास्पद वागणूक दिली की ते दोघं अक्षरशः हतबल झाले होते. वरच्या खोलीत उष्णतेची तीव्रता अजूनच जास्त होती. संपूर्ण घरावर मुलांनी ताबा मिळवला आणि आई-वडिलांच्या खोलीलाही कुलूप लावलं, जेणेकरून ते पुन्हा आत जाऊ शकणार नाही. गरम वाऱ्याची झळ त्यांच्या कानावर पडली की त्यांचा थरकाप उडायचा. घामाने त्यांचे अंगाचे घाव जळायला लागायचे.
एके रात्री दोघांनीही घर सोडण्याचं ठरवलं आणि निघून गेले. सकाळी जेव्हा दोन्ही मुलं ऑफिससाठी निघाले तेव्हा त्यांना काहीही फरक पडला नाही. उलट त्यांना आनंदच झाला की संपूर्ण घर त्यांच्याच ताब्यात आलं. पण नियतीचा न्याय वेगळाच असतो. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर दोघांनाही तिथून हाकलून देण्यात आलं. अभिषेकचा बॉस संतापून म्हणाला, तुझ्या निष्काळजीपणामुळे माझी महत्त्वाची फाईल हरवली, ज्यामुळे मला लाखोंचा तोटा सहन करावा लागला. तू नोकरी गमावलीस. अनिकेतचा बॉस संतापून म्हणाला, मी तुला पैसे हेराफेरी करताना पाहिलंय. तू स्वतःच्या फायद्यासाठी ऑर्डर आणतोस आणि माझ्या फॅक्टरीतून माल बनवून स्वतःच विकतोस. मी असं सहन करणार नाही. जा, तुला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे. अनिकेतने हे गैरव्यवहार आपल्या पत्नीच्या आणि मुलांच्या हट्टामुळेच केले होते. त्यांच्या सततच्या मागण्यांमुळे त्याला हे सर्व करावं लागलं होतं. दोघंही ऑफिसमधून रडत रडत घरी आले. त्यांच्या पत्नींनाही जेव्हा हे समजलं तेव्हा त्या घाबरल्या. त्यानंतर अनिकेतने पत्नीवर चिडून ओरडायला सुरुवात केली. तुमच्यामुळे आम्ही आईवडिलांना घराबाहेर काढलं आणि आता आमच्या हालाखीच्या दिवसांची सुरुवात झाली. आता कदाचित उपाशी मरावं लागेल. साकेतराव आणि त्यांची पत्नी गावाकडे गेले होते. त्यांच्या पत्नीच्या बहिणीचं निधन झालं होतं. तिचा मुलगा अनुज हा अतिशय चांगला निघाला. अनुजने त्यांना आनंदाने आपल्या घरी ठेवून घेतलं. त्यांची खूप सेवा केली. त्यांच्या राहण्यासाठी एसी असलेली खोली दिली. साकेतरावांनी पुन्हा शहरात कधीही परतण्याचा विचार केला नाही. इकडे मुलांचे हाल सुरू झाले. मुलांचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. त्यांचं घर विकलं गेलं, नोकऱ्या गेल्या. त्यांच्या बायकांनी त्यांना त्रास देण्यास सुरुवात केली. ते शेवटी स्वतःच्या बायकांच्या माहेरीच जाऊन राहू लागले, जिथे त्यांना कायम आई वडिलांच्या अपमानाचा तिरस्कार ऐकावा लागत होता. आई वडिलांचा अपमान करणाऱ्यांचे हेच हाल होतात. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते. आई वडिलांची सेवा करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांना कधीही अपमानास्पद वागणूक देऊ नये. त्यांची साथ सोडणाऱ्यांना नियतीही कधी साथ देत नाही. ही कथा तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.